घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या तेरा जूनच्या भागामध्ये खोट्या पार्वतीची एंट्री तर झाले, पण या पार्वतीच्या हातावरती पुरुषोत्तम असं नाव गोंदलेलं नाही आहे. आता हे नाव गोंदलेलं खरं तर कुणालाच माहीत नसतं, पण या सगळ्यामध्ये आता सुमित्रा, नानासाहेब आणि आता इकडे जानकी खूप मोठा सत्याच्या मुळापर्यंत जाणार आहेत. आणि या सगळ्यामध्ये आता खोट्या पार्वतीसोबत ऐश्वर्या, सारंग यांची तर हकलपट्टी होणार, पण खोट्या पार्वतीच्या एंट्रीमुळे एक नवीन भूतकाळ कसा उलगडणार आहे सगळं सगळं पाहू. इकडे पैशासकट सारंग रंगे हात पकडला गेल्यामुळे नानासाहेब म्हणतात, हे पैसे कुठून आले? सारंग म्हणतो, नाना अहो शेतमालाचे पैसे विकून आलेले पैसे आहेत हे. आत्तापर्यंत शेतमालाचे पैसे विकून मीच घेतो ना ते. नाना म्हणतात, त्यावेळेला तू इथे काम करायचास, शेतात राबायचास, मातीत राबायचास आणि म्हणून शेतमालाचे पैसे तू घेत होतास. पण आत्ता काय करतोयस तू? आत्ता तू शेतीत राबत नाहीयेस, त्यामुळे या शेतमालाच्या पैशावरती तुझा अधिकार नाहीये. तंगड्यावरती करून बसणाऱ्या माणसाला एक रुपया पण मिळणार नाहीये. जानकी, ते पैसे घे, पैसे घे आणि देव्हाऱ्यात ठेवून ये, असं म्हणत नाना आता सारंगच्या हातामधून ते पैसे काढून घेतात. यावरती सुमित्रा म्हणते, चला आपल्याला जायचं आहे ना, काही झालं तरी आता तिथीसाठी उशीर व्हायला नको आहे, असं म्हणत ती आता नानासाहेबांना निघण्यासाठी सांगते. पण तोपर्यंत नानासाहेब पैसे घेतात. जानकी हे पैसे आत ठेव असं म्हणत मग मात्र निघतात. तोपर्यंत मग आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, तुमचा पाय मुरगळलाय ना, आपल्याला कारखानीस दवाखान्यात जायचंय ना कारखानीस डॉक्टरांकडे. त्यावरती सारंग आधी हो नंतर नाही, हो नाही करता करता हो हो. आजी म्हणते मी पण त्याच्यासोबत जाते. सुमित्रा म्हणते आहे ना ऐश्वर्या, तू चल आमच्यासोबत, असं म्हणत मग मात्र सुमित्रा आजीला घेऊन निघते. ऐश्वर्या आणि सारंग हे दोघं जण हॉस्पिटलमध्ये जायला म्हणजेच आता कारखानीस लता कारखानीसला भेटायला निघतात. जानकीच्या मनामध्ये संशय येतो. जानकी विचार करते, काय आहे नक्की हे? म्हणजे आता सारंग भाऊजी त्या चोराला एकटेच पकडायला आले, कोणत्याही प्रकारचा आरडाओरडा केला नाही, कोणत्याही प्रकारे कुणाला बोलले नाही, डायरेक्ट त्या चोराला पकडतायत आणि उडी मारतायत, पैसे वाचले, चोर पळाला, चोर ह्यांना ठेवून पैसे ठेवून घेऊन गेला. आणि त्यानंतर मग आता हे कारखानीस दवाखान्यात गेलेत. कोण आहेत हे कारखानीस डॉक्टर? मला तर या सगळ्याचा सोक्षमोक्ष लागलाच पाहिजे, या सगळ्याचा शोध लागलाच पाहिजे, असं आता जानकी विचार करत असते. आणि त्यानंतर मग ती पैसे ठेवण्यासाठी आत येते. तोपर्यंत गोडाऊनच्या दिशेने इकडे आता सारंग आणि ऐश्वर्या आलेले असतात. गोडाऊनमध्ये आल्यावरती ऐश्वर्या चिडते, एक काम तुम्हाला धड जमलं नाही, म्हणजे काही झालं तरी सुद्धा तुम्हाला पैसे घेऊन येणं जमलं नाही. सारंग खरंच खरंच विचित्र आहात ना तुम्ही, पैसे पण गेले आणि सगळंच गेलेलं आहे. आता त्या लताबाईला कसं सावरायचं ते पहिले बघा, असं म्हणत मग आता दोघं जण लता कुठे आहे, लता कुठे आहे या कारणासाठी तिला शोधत येत असतात. पण तोपर्यंत लता तिकडून निघून गेलेली असते. आता त्याच वेळेला नानासाहेब आणि आता इकडे सुमित्रा हे दोघं कारच्या दिशेने ज्या वेळेला येत असतात तेव्हा आजी म्हणते, काय ग, गुंड्या एकटाच आहे ना, त्यामुळे ऐश्वर्या एकटी काय करणार, तर मी जाते ना त्याच्यासोबत, तुम्ही मला थांबवू नका, मी नंतर मागाहून येईन. इकडे तोपर्यंत ज्या वेळेला ऐश्वर्या आणि सारंग गोडाऊनमध्ये येतात तेव्हा कुठेही त्यांना लता काही दिसत नाही आणि लता कुठे गेली, लता कुठे गेली म्हणून आता ते सगळीकडे शोधायला लागतात, पण तोपर्यंत लता गायब झालेली असते. ऐश्वर्या म्हणते, आपण तिला वेळेतच पैसे दिले नाही म्हणून लता गेली की काय, असं म्हणत असतानाच मग आता इकडे सारंग म्हणतो, मग आता काय करायचं? ऐश्वर्या म्हणते, काय करणार, आपला प्लॅन पूर्णपणे फ्लॉप झालेला आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जानकी खाली येते आणि ती सुद्धा कारमध्ये बसायला निघते आणि त्याच वेळेला तिला गुलाबदादांना काहीतरी सांगायचं असतं म्हणून त्या कारच्या दिशेने जाणार, तेवढ्यात आजीचं लक्ष जातं ते म्हणजे लता ह्या आता इकडे बंगल्यात येत असताना. मग आजी त्या लताला घेऊन एका बाजूला जाते आणि जर का ही लताबाई आधीच प्रकटली तर आपलं काही खरं नाहीये असं आता म्हणायला लागते. तोपर्यंत त्या लताला घेऊन आजी लपते, पण तोपर्यंत जानकी काहीतरी साधारण तिला दृष्टीच पडलेलं असतं म्हणून जानकी या सगळ्यामध्ये इकडे तिकडे पाहते, पण ती लता ज्या झाडाखाली लपली असते ते झाड काही आता जानकीला दिसत नाही. तोपर्यंत आता इकडे लता सांगायला लागते, अरे वा, काय त्या बाईच्या अंगावरती दागिने होते, काय ती बाई दागिन्यांनी मढली होती आणि ते सोबत कोण, तेच का ते नानासाहेब, काय राजबिंडे दिसतायत ते, असं म्हटल्यावर ती आजी म्हणते, बाद झालं हा, अतिशहाणपणा करू नका, तू इथे काय करतायस? यावरती मग आजी ऐश्वर्याला कॉल करते, अगं ए गुंडे, या लताबाई इकडे आलेल्या आहेत, त्यांचं काय करायचं आहे? यावरती ऐश्वर्या म्हणते, काय, तुम्ही एक काम करा, तुम्ही डायरेक्ट घाटावरती तिला घेऊन पोहोचा. असं म्हटल्यावरती मग आता आजी इकडून लताला घेऊन घाटावरती पोहोचते, ज्या ठिकाणी पार्वतीचे विधी चालू असतात. गुरुजी आता ऋषिकेशला पार्वतीचे विधी विधिवत कसे करायचे याबद्दल सगळी माहिती समजावून सांगत असतात आणि जसं जसं गुरुजी सांगतील तसं तसं आता इकडे ऋषिकेश ती सगळं करत असतो. हे सगळं चालू असताना त्याला आता पार्वती आईने दिलेलं आपल्याला कडं हे सगळं सगळं आठवतं. पार्वती आईचं कडं, त्याचबरोबर आता इकडे पार्वती आईच्या आठवणी, त्या जोगतिणीची भविष्यवाणी, ही हरवलेली व्यक्ती परत येणार आहे, हे सगळं सगळं ज्या वेळेला आठवतं त्यावेळेला ऋषिकेश खूपच भावूक होतो. इकडे तोपर्यंत घेऊन येत असते लताला आजी आणि हे दोघंजण घाटावरती वाट पाहत असतात. कशी बशी आजी आता तोंडाला धरून लताला तिकडे घेऊन येते आणि त्यानंतर इकडे ऐश्वर्या आणि सारंगच्या समोर येऊन उभी करते. तोपर्यंत पार्वतीचे सगळे विधी होत असतात आणि त्याच वेळेला ऐश्वर्या म्हणते, कुठे गेला होतात तुम्ही? यावरती आता इकडे लता सांगायला लागते, काय कुठे गेला होतात, तुम्हाला काय माहिती माझी काय अवस्था झाली ते, तुम्ही मला पैसे देतो पैसे देतो असं म्हणायला लागलात, पैसे देतो असं म्हणून त्यानंतर कुठे गायब झालात? यावरती ऐश्वर्या म्हणते, आमच्यावरती विश्वास ठेवा, आम्ही काय कुठून पळून चाललेलो नाही आहोत. हे बघा, आम्ही तुम्हाला पैसे देऊ, आत्ता आमच्या हातातून पैसे निसटून गेलेले आहेत, त्यामुळे आम्ही तुम्हाला पैसे देऊ शकत नाही आहोत. पण पण ना काळजी करू नका, या सगळ्यामध्ये तुम्हाला तुमचे पैसे मिळतील, तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवा. लता म्हणते अजिबात नाही, ज्या वेळेला माझ्या हातात पैसे येतील ना त्याच वेळेला मी आता तुमच्यावरती विश्वास ठेवेन, आत्ता सध्याच्या घडीला तुमच्यावरती विश्वास मी ठेवूच शकत नाही, असं म्हणत लता या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला चांगलीच फटकारते. ऐश्वर्या म्हणते हे बघा, आत्ता जर तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवला नाही तर या सगळ्यामध्ये ही आजची वेळ निघून जाईल आणि आजची वेळ जर का निघून गेली तर आपल्याला काहीच करता येणार नाहीये. कळतंय का तुम्हाला? म्हणजे आज जर का तिथीच्या दिवशी पार्वतीची एंट्री झाली नाही तर आपल्यासाठी हे खूप कठीण असणार आहे. आजच्या दिवसाला ही एंट्री झालीच पाहिजे, कळतंय तुम्हाला? असं म्हटल्यावर ती लता म्हणते पैशाचं काय? ऐश्वर्या म्हणते इतका तरी तुम्ही विश्वास ठेवा की आम्ही या सगळ्यामध्ये तुम्हाला पैसे देऊ ना, म्हटलंय ना मी तुम्हाला पैसे देणार, तर पैसे मी तुम्हाला देणारच, असं म्हणत आजचा दिवस काढा, हा ही ॲक्टिंग निभावा, त्यानंतर आम्ही तुम्हाला पैसे देऊ. इकडे नानासाहेब भाऊक झालेले असतात, ऋषिकेश भाऊक झालेला असतो, सुमित्रा नानासाहेबांच्या खांद्यावरती हात ठेवते आणि त्यांना समजवत असते. मग आता गुरुजी विधिवत सगळे विधी करण्यासाठी सांगत असतात, तोपर्यंत ऋषिकेश जड अंतःकरणाने ते सगळे विधी करत असतो. आणि आई, मी आत्तापर्यंत तुला कधी पाहिलं पण नाही, तुला या सगळ्यामध्ये आता मी कधीही अनुभवलेले नाहीये, तू कशी होतीस, तू काय होतीस, काही मला तुझा सहवास सुद्धा लाभला नाहीये, असं म्हटल्यावरती मग मात्र आता ऋषिकेश पिंडदान करायला उठतो. गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे सगळं पिंडदान तो करत असतो आणि इकडे सगळेजण खूपच भावूक झालेले असतात. शेवटचं विधी पिंडदानाचे होत असताना अचानकपणे इकडे आता तलावामध्ये एक बाई खाली डुबलेली दिसते, तीच ती लता असते. आणि तो ते पाहिल्यावरती ऋषिकेश उठतो आणि त्याला खूपच भीती वाटते आणि तो आता त्या बाईला वाचवण्यासाठी पाण्यात उडी घेतो. तोपर्यंत जानकी येते, ऋषिकेश ऋषिकेश वाचवा त्या बाईला, असं म्हणत मग आता सगळेच जण त्या दिशेने धावत पळत येतात. आणि तोपर्यंत ऐश्वर्या, सारंग, आजी हे आता आपणच घातलेला तमाशा हा लपून छपून पाहत असतात. आपलाच तमाशा आपण पाहत असताना त्यांना आता जबरदस्त धमाल येत असते की आपण केलेलं हे प्लॅनिंग कसं अचूक वटलेलं आहे असं आता ते विचार करतात. तोपर्यंत लता आता पाण्यात बुडते, लता पाण्यात बुडते आणि त्याच वेळेला ऋषिकेश या सगळ्यामध्ये तिला वाचवायला येतो. त्यावरती ऐश्वर्या म्हणते जानकी आता खरा सुरू झालाय हा पुढचा ड्रामा, कळतंय का तुला? सवत माझी लाडकी याचा आता नवीन अध्याय मी सुरू करणार आहे, असं म्हणत मग मात्र इकडे आता ऐश्वर्याची कारस्थानं पुढची सुरू होतात. ज्या वेळेला ऐश्वर्याची कारस्थानं सुरू होतात तोपर्यंत इकडे आता ऋषिकेश गेलेलो असतो तिला वाचवायला आणि त्याच वेळेला तिच्या गळ्यातली जी माळ आहे ती ऋषिकेशच्या गळ्यात आलेली असते. वाचवत असताना तिच्या गळ्यामध्ये जी पोवळ्याची माळ असते ती माळ ऋषिकेशच्या गळ्यात आपसुकपणे येते आणि ऋषिकेश तिला घेऊन बाहेर येतो. ज्या वेळेला ऋषिकेश तिला घेऊन बाहेर येतो आणि त्यावेळेला ओ बाई ओ बाई कोण आहात तुम्ही असं म्हणत तिला उठवायला लागतो. जानकी या सगळ्यामध्ये तिचे हात घासायला लागते, जेणेकरून थंड पाण्यामुळे जे काही तिची आता अवस्था असते ती अवस्था त्यातून ती बाहेर यावी असं आता वाटत असतं. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे ऐश्वर्या, सारंग आणि आजी टपकतात. त्यावरती मग आता नाटक करत सारंग म्हणायला लागतो, कोण आहेत या बाई? म्हणजे या बाईंना आत्तापर्यंत आपण इकडे कधी पाहिलेलंच नाही आहेत ना, कोण आहेत या बाई? त्यावरती मग आता इकडे आजी म्हणते, हो म्हणजे इतके वर्ष आपण या गावात राहतोय पण ह्या गावातली तरी ते वाटतच नाहीये. असं म्हणत असताना ऋषिकेश आणि जानकी त्या बाईंचे हातपाय चोळून त्यांना शुद्धीवरती आणण्यासाठी बसलेले असतात. तोपर्यंत हे सगळं होत असताना मग आता ती शुद्धीवरती येते. शुद्धीवरती आल्यावरती मग आता नाना म्हणायला लागतात, ओ बाई कोण आहात तुम्ही आणि तुम्ही इकडे काय करताय? यावरती ती बाई आता एकदम उठते, म्हणजेच लता उठते आणि लता आता तिची ॲक्टिंग सुरू करते. लता सांगायला लागते, नानासाहेब तुम्ही, नानासाहेब तुम्ही, असं म्हटल्यावर ती आता ती नानासाहेबांना ओळखते. हे म्हटल्यावर तीच मुळातच सगळ्यांना धक्का बसतो. ज्या बाईला आपण अजिबात ओळखत नाही आहोत ती बाई ती बाई या सगळ्यामध्ये आता आपल्याला कशी काय ओळखते? हा सगळा प्रकार आता इकडे लक्षात येत असताना नानासाहेब म्हणतात, तुम्ही ओळखताय मला? यावरती ती सांगते, हो असं काय करताय नानासाहेब, तुम्ही मला ओळखलं नाहीत का? यावरती नानासाहेब जरासे चक्रावतात आणि ओळखलं नाही म्हणतायत, कोण आहे ही बाई? त्यावरती आता इकडे सांगते, नानासाहेब अहो असं काय करताय, मी मी तुमची पार्वती, पार्वती पुरुषोत्तम रणदिवे. असं म्हटल्यावरती मग मात्र सगळ्यांचे धाबे दणाणतात, ही बाई कुठून परत आली आणि स्वतःला पार्वती पुरुषोत्तम रणदिवे म्हणणारी ही बाई या सगळ्यामध्ये इकडे आली तरी कशी? सगळेजण गडबडतात आणि आता सगळ्यांना धक्का बसतो. ऋषिकेश, जानकी यांना तर जोगतिणीने केलेली भविष्यवाणी आठवायला लागते. या सगळ्यामध्ये ज्या जोगतिणीने केलेली भविष्यवाणी असते ती सतत ऋषिकेश, जानकी यांच्या डोक्यामध्ये घुमायला लागते की ज्या व्यक्तीचा शोध घेताय ती व्यक्ती तुमच्याकडे येणार आहे. ज्या व्यक्तीला या सगळ्यामध्ये आता तुम्ही शोधत आहात, ज्या व्यक्ती हरवलेली आहे ती हरवलेली व्यक्ती परत मिळणार, बऱ्याच दिवसांनी सुख तुमच्या आयुष्यामध्ये परत येणार. हे वाक्य जोगतिणीचे जानकी ऋषिकेशच्या कानावरती पडतात आणि ही बाई म्हणजेच लता सांगायला लागते, मी पार्वती, नानासाहेब मी तुमची पार्वती. यावरती आता ऋषिकेश म्हणतो, आई. मग त्यानंतर ती ऋषिकेशकडे पाहते. मात्र आता सगळ्यांना विश्वास बसत नसतो की ही पार्वती असेल, म्हणजे बऱ्याच जणांना विश्वास बसत नसतो की ही पार्वती असेल. त्यावरती मग आता इकडे नानासाहेब म्हणताय, काय बोलताय तुम्ही? यावरती ती सांगते, हो मी जे काही बोलते ते खरं आहे. सुमित्रा, सुमित्रा ओळखलंस का मला? सुमित्रा अगं तुझ्या ओटीमध्ये मी माझ्या लहानग्या ऋषिकेशला टाकून गेले होते, पण मला वाचवलं कुणी? असं म्हणत ती आता आपली कर्मकहाणी सांगायला लागते. त्यावरती मग ती इकडे सांगायला लागते, ऋषिकेश, माझा ऋषिकेश. यावरती आता नानासाहेब म्हणायला लागताय, कोण आहात बाई, तुम्ही काय बोलताय सगळं? यावरती मग आता ती बाई लाजते, म्हणजे लता लाजते आणि लता सांगते, ना इश्श नानासाहेब अहो असं काय करताय तुम्ही, मला अहो जाहो कधीपासून करायला लागलात? नानासाहेब म्हणतात, अहो बाई तुम्ही कोण आहात? यावरती ती म्हणते, मी तुम्हाला म्हटलं ना, तुम्ही मला अहो जाहो का करताय? म्हणजे काहीही झालं तरी मी तुमची पार्वती, तुम्ही मला काय म्हणायचात लाडाने सांगू का, तुम्ही मला पारू म्हणायचात ना, मग तुम्ही मला तेच म्हणा की नानासाहेब मला तुम्ही पारू म्हणा, पारू. आता असं म्हटल्यावर ती मग मात्र इकडे लगेचच जानकी म्हणते, नानासाहेब काय आहे हे सगळं?
नानासाहेब यावरती मग आता सुमित्रा म्हणते, काय हो, काय बोलते ही बाई, खरंच तुम्ही पार्वतीताईंना पारू नावाने हाक मारायचात का? यावरती नानासाहेब म्हणतात, हो, मी पार्वतीला पारू या लाडाच्या नावाने हाक मारायचो, पण हे या खाजगीतली गोष्ट यांना कशी माहिती? म्हणजे मुळातच या सगळ्यामध्ये ही गोष्ट बाकी कोणाला माहिती असण्याची शक्यताच नाहीये. जर का कोणाला ही गोष्ट माहिती असण्याची शक्यता नाहीये तर ह्या बाईला ते नाव कसं काय माहिती? यावरती ती सांगते, ज्या बाईसाठी तुम्ही हे नाव वापरायचा, ज्या बाईला तुम्ही हे नाव बोलायचात ते नाव मला माहिती असण्याची शक्यता कशी असणार सांगा बरं, कारण मीच ती बाई आहे ना, म्हणूनच. असं म्हणत ती आता लाजायला लागते. त्यानंतर मग मात्र आता इकडे सांगायला लाग, आजी काय ग, तुला हे कसं काय माहिती की नानासाहेब पार्वतीला या नावाने हाक मारायचे? यावरती ती बाई अधिकच लाजते आणि म्हणते, इश्श, असं काय करताय? अहो ते मलाच तर हाक मारायचे, मी तेच तर सांगण्याचा प्रयत्न करते. नानासाहेब बरोबर ना, तुम्ही मला पारू या नावाने हाक मारायचं की नाही बोला बरं, मी काही चुकीचं बोलतीये का? पारू या नावानेच हाक मारायचं. नानासाहेब हो म्हणतात. आणि त्यावरती ती म्हणते मग? असं म्हटल्यावरती मग आता सगळेच जण जरा चकित होत बसतात आणि त्यावरती नानासाहेब म्हणतात, अहो असं काय करताय, माझी बायको तर कधीच गेलेली आहे. यावरती आता इकडे नानासाहेब म्हणतात, अहो माझ्या बायकोला खूप मोठा आजार होता आणि त्यानंतर ती घर सोडून निघून गेली. यावरती मग आता पार्वती सांगायला लागते, असं काय करताय? अहो खरं सांगू का तर मला सुद्धा असं वाटलं होतं की या आजारातून मी वाचणार नाहीये, या आजारातून मी आता अजिबात काही वाचत नाहीये, हे ज्या वेळेला मला वाटलं त्याच वेळेला त्याच वेळेला मी या सगळ्यामध्ये आता निर्णय घेतला होता की आपण हे घर सोडून निघून जायचं आणि म्हणूनच म्हणूनच मी हे घर सोडून निघून गेले. पण मी हे घर सोडून निघून गेल्यावरती या आजार मात्र माझा हा म्हणजे मृत्यूच्या दारीत नेणारा मला हा आजारच नव्हता. हां, पण जरी माझा आजार हा भयंकर नसला तरी माझं आयुष्य सुखकर होतं असं अजिबात काही नव्हतं. म्हणजे माझं आयुष्य खूप खडतर होतं. मी या सगळ्या संकटामध्ये खूप मात करत करत इथपर्यंत पोहोचलेली आहे. सुखासुखी मला हे आयुष्य नाही मिळालेलं आहे आणि आत्तापर्यंत माझ्या आयुष्यातली हे काही जे काही फरफट आहे माझी, ती फरफट बिलकुल थांबलेली नाही आहे. आणि त्यामुळे त्यामुळे आता मी शेवटी निर्णय घेतला होता की बास झालं, आयुष्य माझी इतकी परीक्षा घेते, घर सोडून आल्यावरती मृत्यू येईल असं मला वाटलं होतं, पण तो मृत्यू काही आला नाही. तो मृत्यूने मला हुलकावणी दिली, पण मृत्यूने हुलकावणी दिली असली तरी आयुष्याने खूप काही असं मला दाखवलंय की ज्याच्यामुळे ज्याच्यामुळे माझं आयुष्य खूप खडतर बनलेलं आहे. पण म्हणून म्हणून आता मी शेवटचा निर्णय घेतला होता, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मला म्हणजे मला आता मरायचंच आहे आणि म्हणून मी या घाटावरती आले हो. या घाटावरती येऊन आता मी इकडे जीव देण्याचा प्रयत्न केला. मला नव्हतं माहिती की इकडे तुम्ही सगळे आहात म्हणून. आणि त्याच वेळेला मला वाचवलं तरी कुणी? मला खरंच वाचवायची किंवा मला जगायची इच्छाच उरलेली नाहीये. मला कुणी वाचवलं या सगळ्यामधून? असं म्हणत लताची ॲक्टिंग ओव्हर ॲक्टिंग सुरूच असते. आणि त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो सारंग, तुम्हाला ना तुम्हाला आमच्या ऋषिकेश दादाने वाचवलं. अहो अशी काय करताय, हा काय आमचा ऋषिकेश दादा, तुम्ही ज्या वेळेला आतमध्ये उडी मारली त्यावेळेला यानेच तर तुम्हाला या सगळ्यामध्ये आता वाचवलं ना. यावरती मग ती आता लताबाई आपली खोटी खोटी कर्म कहाणी सांगत असते आणि खोटी खोटी कर्म कहाणी सांगत असताना या सगळ्यामध्ये तिला आता समजतं की हाच ऋषिकेश आहे. कारण आता एक एक करत बरोबर आता ओळख करून दिलेली असते आडून आडून इकडे बरोबर सारंगने की तुम्हाला आमच्या ऋषिकेश दादांनी वाचवलं, ऋषिकेश दादांनीच उडी मारली होती. मग त्यानंतर ती बाई आता इकडे ऋषिकेशकडे येते. लता ऋषिकेशकडे आल्यावरती, ऋषिकेश बाळा, खरंच म्हणजे मी तर जगण्याची आशा सोडली होती. मी या सगळ्यामध्ये आता जगण्याची आशा सोडलेली असताना रा तू मला वाचवलंस आणि या सगळ्यामध्ये आता तू माझ्या हे केलंस. शेवटी एक मुलगाच आपल्या आईच्या मदतीला धावून आला. ऋषिकेश बाळा कसा आहेस तू, ऋषिकेश बाळा कसा आहेस तू, असं म्हणत नाटकी लता आता ऋषिकेशला आपल्या जवळ घेण्याचा प्रयत्न करते. पण ही गोष्ट सुमित्राला अजिबात आवडत नाही. चिडलेली सुमित्रा मुळातच हिला आता ही पार्वती आहे हे मानण्यासाठी तयारच होत नसते आणि त्यामुळे त्यामुळे लगेचच ती आता तिचा हात धरते. ओ बाई, बाजूला व्हा, लांब व्हा माझ्या मुलापासून, तो माझा ऋषिकेश आहे. यावरती ती म्हणते, असं काय करतेस सुमित्रा, मी माझा ऋषिकेश तुझ्या आता ओटीमध्ये ठेवून गेले होते ना. यावरती सुमित्रा म्हणते, मुळातच मला शंका आहे की ही पार्वती नाहीच आहे. यावरती मग आता इकडे जानकी सांगते, तुम्हाला माहितीये का आमच्या पार्वती आईंचा बस अपघातामध्ये मृत्यू झाला. यावरती लता सांगायला लागते, अगं जानकी असं काय करतेस, मी तर त्या बसमध्ये चढलेच नव्हते, म्हणजे मी त्या बसमध्ये चढणार होते पण मी त्या बसमध्ये चढलेच नाही, तर माझा अपघात कसा होईल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी सांगायला लागते, मला काय वाटतं की आपण यांना एक संधी देऊया का, यांना एक संधी देऊन या सगळ्यामध्ये आता यांना सिद्ध करायला लावूया का. असं म्हटल्यावरती मग मात्र सुमित्रा म्हणते, बिलकुल नाही, हिला कोणत्याही प्रकारची संधी वगैरे दिली जाणार नाही. आता संधी देण्यामध्ये अनेक मतं असतात. मग त्यानंतर जानकी सांगायला लागते, आपण एक काम करूया, या सगळ्यामध्ये आता कुटुंब कलशाचा कौल घेऊया, जेणेकरून आपल्याला यांना संधी द्यायची की नाही द्यायची हे ठरवता येईल. असं म्हणत जानकी आता इकडे कुटुंब कलशाचा कौल घेणार आणि यामध्ये लता आता इकडेच थांबणार. पण खोरी खोटी लता खरी पार्वती हे कसं काय समोर येणार पाहणं रंजक ठरणार.